नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the royal अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. The royal अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमधून आज आपण पोलीस भरती 2022-23 साठी ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी आलेल्या आहेत त्या सर्व बाबींवरती फोकस करणार आहोत. आज आपल्याला सगळ्यांना माहित झालेलं आहे की ॲड आलेली आहे, 5 तारखेपासून फॉर्म पण सुरू झालेले आहेत. 5 तारखेपासून फॉर्म चालू होतील. तुम्हाला माझा आवाज वगैरे क्लिअर येतोय का? बघा, आवाज वगैरे क्लिअर येतोय का? कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मला. कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. येस परमेश्वर, आवाज क्लिअर येतोय. सर्व विद्यार्थी मित्रांनी काय करा, आपली जी लिंक आहे ही सर्वांनी शेअर करा ग्रुपला वगैरे. सर्वांनी ऑनलाईन येऊन आज जे काही सेशन होणार आहे पोलीस भरतीच्या संदर्भातलं, तर त्या संदर्भात डिटेल माहिती जी आहे ती मिळवण्यासाठी या ठिकाणी जॉईन व्हा. सर्व ग्रुपवरती पण आपण हे सगळं पाठवतोय बा. लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण हे सगळं बघणार आहोत. माझा आवाज आपल्यापर्यंत क्लिअर येते बा. पोलीस भरती लेखी प्लस मैदानी या बॅचच्या संदर्भातली तयारी जी आहे ती 101% आपण करून घेतो बा. त्याच्यामुळे तुम्ही याच्यावरती फोकस करायला हरकत नाही बा. 100% आपण तयारी करून घेतोय. शिक्षण जे आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते किती वाजे इयत्ता 10वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांना बॅट्समन मध्ये भरती प्रक्रिया आहे. 12वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांना मुलांसाठी SRPF आहे, त्याच्यानंतर कारागृह आलेले आहे, रेल्वे आलेले आहेत, त्यानंतर जिल्हा आणि ग्रामीण अशा दोन्ही ठिकाणी आलेले आहेत. मुलींसाठी आहे 16 ते 33 वर्ष वय जे आहे, एज लिमिट आहे. आपला ॲड्रेस बघा, आपलं यूट्यूब चॅनल जे आता तुम्ही पाहताय ते the royal academy Pune, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर टेलिग्राम जॉईन करून ठेवा, कारण टेलिग्रामवरती बरीचशी माहिती जी आहे ती रोज अपडेट येत असते बा. आपलं प्ले स्टोअरला पण ॲप असणार आहे the royal academy Pune नावाचं, तर तेही डाउनलोड करा, कारण त्याच्यावरती आपण आता टेस्ट सिरीज ज्या आहेत काही मोफत तुम्हाला देणार आहोत, तिथे प्रोव्हाइड करणार आहोत. आपला मेन शाखा जी आहे ती आपली मेन रॉयल बुलेट गॅरेज जे आहे त्याच्यावरती तुकाई दर्शन चौकामध्ये, अशोक मेडिकलच्या पाठीमागं, सासवड रोडला हडपसरमध्ये. त्याचबरोबर आपण स्वारगेटला सुद्धा आहे आपली ब्रांच आणि नारायणगावला सुद्धा आहे. तर या ठिकाणी तुम्ही याची माहिती जी आहे ती पाहू शकता पहा, नारायणगाव. ओके, नंबर जो आहे तो वरती दिलेला पहा, 8669373009, 901105 0. तर त्या संदर्भात बघा GR मध्ये नेमकं काय दिलेलं त्यांनी, तर या वरच्या विषयाला अनुसरून कळवण्यात येते की 22-23 मध्ये जी काही पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची माहिती आहे कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे आणि जी माहिती सादर झालेली आहे त्या प्रत्येकाची डिटेल जी आहे ती आपण आपल्या टेलिग्रामवरती टाकलेली आहे की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती जागा आहेत या संदर्भातली सगळी माहिती किंवा सगळं अपडेट जे आहे ते ऑलरेडी आपण टेलिग्रामला टाकलेलं आहे, तिथे तुम्ही बघू शकता बघा. ओके, त्याचसोबत बघा मग आता इथे काय दिलेलं आहे, जाहिरात तयार करून ही जाहिरात जी आहे दिनांक 1/3/2024, आज आपल्याला माहिती 3 तारीख आहे, या दिवशी वर्तमानपत्रात देण्यात यावे असं कार्यालयाद्वारे सगळं सांगितलं होतं बघा. मग इथं काय काय आहे तर कारागृहाच्या जागा आहेत का, ह्या सगळ्या जागा आहेत का, शहर ग्रामीण वगैरे या सगळ्यांचा नमुना जोडलेला आहे. ओके, मग ती जी जाहिरात आहे ती नेमकी काय आहे आणि त्या नेमक्या जाहिरातीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला सगळा जो डाटा आहे किंवा उल्लेख आहे ते बघूया. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश 2011 व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या 23/6/2022च्या सेवा प्रवेश नियमात सुधारित तरतुदीनुसार पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक संबंधित पोलीस घटक कार्यालयाचे नाव नमूद करायला सांगितलं होतं बा, आणि ते झाले सगळं. यांची रिक्त असलेली जी पदं आहेत ती संगणकीय प्रणालीद्वारे 5/3/2024 ते 31/3/2024 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. म्हणजे आपली फॉर्म भरण्याची जी तारीख आहे, काय तारीख आहे फॉर्म भरण्याची, तर फॉर्म भरण्याची तारीख आपली 5 मार्च पासून सुरू होते बा, म्हणजे उद्यापासून आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, लिंक येणार आहे. 5 मार्च पासून 31 मार्च पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो 2024. म्हणजे या दरम्यानचे सगळे आता हे डॉक्युमेंट्स वगैरे कधीचे पाहिजेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत याच्याबद्दलचे व्हिडिओ जे आहेत तुम्हाला स्पेशल मी बनवून आपल्या युट्यूब चॅनलला टाकणार आहे.
इथून पुढे थोडासा YouTube channel चांगला ऍक्टिव्ह ठेवणं गरजेचं आहे. YouTube चॅनलवरती या सगळ्या गोष्टी आपण देणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी ते बघून घ्या. YouTube channel सगळ्यात पहिला की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते माहीत होईल किंवा ज्या भरती प्रक्रिया निघालेल्या आहेत त्या कुठे कुठे निघालेल्या आहेत. ओके, मग जिल्हा पोलीस शिपाईच्या जागा किती आहेत वगैरे वगैरे ह्या सगळ्या आपण पाहूया. आता बघा इथे त्यांनी काय सांगितलं की ही जी माहिती आहे ती कुठं हे झालेली आहे, पोलीस रिक्रुटमेंट 2024 महा IT ORG ही एक वेबसाईट आहे, याच्यावरती एक बघा, किंवा मग mahapolice.gov.in या संकेतस्थळावरती ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवाराला पोलीस आयुक्त, त्यानंतर पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी बघा, ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा जी आहे ते या वेबसाईटवरती आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. बघा हे खूप महत्वाचं वाक्य आहे. उमेदवार जो आहे तो एकाच पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. या संदर्भात मी खूप डिटेलमध्ये माहिती देणार आहे, काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करता येईल. चुकीची जर माहिती दिली तर ती उमेदवारी कोणत्याही टप्प्यावरती रद्द केली जाणार आहे. आता हे जे घटक आहेत ते घटक कुठले कुठले आहेत बघा, म्हणजे जे काय सांगितलं फक्त एका घटकात अर्ज करू शकतात, फक्त एका घटकात म्हणले घटक कुठले कुठले आहेत तर आपल्याला माहिती आहे जिल्हा पोलीस आहे, बरोबर आहे. तर जिल्हा पोलीस, त्याच्यानंतर मग आणखी कुठले पोलीस आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चालक पोलीस आहे, बरोबर आहे, चालक पोलीस आहे. त्याच्यानंतर आणखी कुठले पोलीस आहेत आपल्यासाठी तर SRPF police आहे, SRPF हे पोलीस आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्यासाठी कुठले आहेत तर लोहमार्ग पोलीस आहे, लोहमार्ग पोलीस आहे. त्याच्यानंतर कुठले तर कारागृह पोलीस आहे, कारागृह, ओके, कारागृह. आणि बँड्समन पोलीस आहे, बँड्समन, हे 5 वर्षानंतर जागा निघाली. आता त्यांनी काय सांगितलं, फक्त एका घटकात, एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतात. मग आता या सर्व घटक असताना फक्त एका घटकाचा अर्थ काय काय होतो याच्याबद्दल खूप डिटेलमध्ये आपल्याला बोलायचं, तर ते मी नंतर बोलेल. बघा पोलीस शिपाई या पदासाठी जे काही अर्ज उमेदवारांची पहिल्यांदा काय होणार आहे ते डायरेक्ट डिटेल दिलेली, 50 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल. 50 गुणांची शारीरिक चाचणी, त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाबा 1600 मीटर धावणे मुलांसाठी आहे, मुलींसाठी 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी आहे, आणि गोळा हा एक इव्हेंट आहे. तर 1600 किंवा 800 जे आहे मुलं आणि मुलीसाठी इथं तुम्हाला 20 मार्क्स असणार आहे, इथे 15 आणि इथे 15 असे 50 मार्क्स.
त्यापैकी आता मागच्या वर्षी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की किती कुठं किती मेरिट लागलेले आहे, या वर्षी जागा कुठं किती आलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार आपण त्याच्यावरती फोकस करणार आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेमध्ये काय काय असणार आहे, तर तुम्हाला मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल आणि सामान्य ज्ञान असेल. आता अभ्यास जो आहे तो सर्व घटकांचा सरासरी सर्व ठिकाणी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. एकाच घटकाचा अभ्यास करून जमणार नाहीये. सर्व घटकांना जर तुम्ही समान न्याय दिले तर सगळीकडे तुम्हालाही समान न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे अभ्यास जो आहे तो परिपूर्ण तुम्ही करणं गरजेचं आहे. परिपूर्ण अभ्यास झाला पाहिजे, परिपूर्ण ज्याला आपण म्हणतो परिपूर्ण अभ्यास तुमच्याकडून अपेक्षित आहे. त्यानंतर मग सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा जी आहे ती एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज करावा. आता आपल्याला माहिती आहे की बाबा मागच्या वेळेस लोहमार्गाचा एकाच दिवशी, सॉरी लोहमार्ग झालाच नव्हता, SRPF चे सगळे एकाच दिवशी झाले होते. त्याच्यानंतर जिल्हा पोलिसाचे सगळे एकाच दिवशी झाले होते. मुंबई हा वेगळ्या दिवशी झाला होता. मुंबईचा हा सगळ्यात शेवटी म्हणजे वेगळ्या पद्धतीने झालेला पेपर होता. म्हणजे याच्यातून आपण कशा पद्धतीने मार्ग काढू शकतो त्याविषयी तुम्ही सविस्तर चर्चा जी मी सांगितलं की आपण YouTube चॅनलवरती आपण याच्याबद्दल सविस्तर चर्चा करणारच आहोत. ओके ओके, बाकीच्या ज्या काही तुमच्या माहिती असेल त्या ते मला प्रश्न विचारा, बाकी बॅचच्या संदर्भात वगैरे आपण बोलूयात. भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. पहिली शारीरिक चाचणी, शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवार जे आहेत, आता मागच्या वर्षी फॅक्ट झालेले किंवा किमान 50 म्हणजे 25 मार्क्स सुद्धा बऱ्याच ठिकाणी मिळालेले नाहीत. काही ठिकाणचे मेरिट पहा मागच्या वर्षी किती होतं, 26 होतं, 25 होतं. म्हणजे बरेच उमेदवार असे आहेत की ज्यांना 25 मार्क्स सुद्धा मिळालेले नव्हते. त्यामुळे खूप जणांनी गडबडून जायचं नाही. पहिली लेखी फिजिकल जे आहे ते क्रॅक करणं खूप आवश्यक आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं पण झालं होतं की बाबा 45 प्लस मेरिट लागलेले किंवा 40 प्लस मेरिट लागलेले, मग हे असं का झालेलं होतं, त्याचं एक रिझन वेगळं आहे. त्यानंतर या जाहिरातीमधून रिक्त पदांच्या एकाच 10 प्रमाणात उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षेमध्ये 40% गुण. आता काही ठिकाणी मुलांना बघा एक सर्व्हिसमॅन जे होते किंवा इतर मुलं जे होते तर 50 पैकी 50 मार्क्स घेतलेले आहेत, पण लेखीमध्ये 39च मार्क्स आहेत. म्हणजे इथं सुद्धा 89 मार्क्सची हे झालं होतं बघा. आणि काही ठिकाणी मुलांना 40 मार्क्स लेखीला आहेत आणि फिजिकलला 25 आहेत. 65ला बरोबर बऱ्याच ठिकाणी पोलीस झालेत, परंतु 89ला नाही झालेले. काही गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत की लक्ष देणं गरजेचं की आपण दोन्हीकडे सरासरी कशा पद्धतीने काम करणार आहे ते बघितलं पाहिजे बघा. ओके, ओके, बघा, सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी सदरची बाब इथं सांगितलीच होती बघा तुम्हाला. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालांच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तात्पुरत्या निवड सूचीमध्ये समावेश असलेल्या उमेदवारांनाच मूळ कागदपत्र जे आहेत, आता सर्वात महत्वाचं काय या 2-3 दिवसामध्ये तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जे आहेत, कागदपत्र जे आहेत ती जमा करा. कागदपत्र का तर फॉर्म भरताना तुम्ही बाहेर कुठल्या डॉक्युमेंटमुळे बाहेर पडता कामा नये. डॉक्युमेंट तुमचे सगळे असतील तर तुम्ही इन होणार आहात, डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इन होणार नाहीत. म्हणजे पहिली सगळ्यात महत्वाची जबाबदारी तुमची आहे, तुमच्या कागदपत्र तुमच्याकडे असणं. त्याच्यानंतर मग कागदपत्र झाल्यानंतर तुमची जी शारीरिक क्षमता चाचणी आहे तिच्यामध्ये पास होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पास होऊन नुसतं चालणार नाही, ते मेरिटमध्ये बसलं पाहिजे. आणि नंतर मग लेखी परीक्षेसाठी पात्र झालं पाहिजे. लेखी परीक्षेमधून मेरिट झाल्यानंतर मग जी डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेली आहेत आता ती पडताळणीसाठी त्यावेळेस बोलवलं जाईल बा. त्याच्यानंतर मग निवड सूचीमध्ये प्रोव्हिजनल सिलेक्शन म्हणून बोलवलं जाईल. नंतर शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा या गुणांचे एकत्रीकरण केल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे, तेही लक्षात ठेवायचं. ठीक आहे. पोलीस शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता जी आहे, काय काय आहे ती माहिती, आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता 12वी आहे. 12वी पास असणं गरजेचं आहे. म्हणजे यावर्षी जी मुलं आता 12वी परीक्षा देत आहेत त्या मुलांचा रिझल्ट जो आहे तो साधारणतः जून मध्ये येईल. म्हणजे या मुलांना फॉर्म भरता येणार नाही, हे क्लिअर करा. ओके, त्यांच्याशी काय असेल की नाही मी आता 3 आणि 4 महिन्यामध्ये किंवा 5 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये जी भरती येईल किंवा तुमची फसवणूक पण होऊ शकते किंवा नाही तुम्ही या भरतीला बसू शकता. तर या वर्षी 12वी देणारे उमेदवार जे आहेत या वर्षी ह्या भरतीमध्ये त्यांना बसता येणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण बरेच जण ना फसवे ऍड देऊन तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतील. ओके, तसं होऊ देऊ नका. त्याच्यानंतर ज्या मुलांची 12वी पूर्ण आहे, ज्यांच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट आहे, मार्कशीट आहे, सर्व आहे, त्या उमेदवारांना हे फॉर्म भरता येणार आहेत. ओके, त्यानंतर शारीरिक पात्रता काय आहे, तो उमेदवारांसाठी म्हणजे मुलांसाठी तुमची हाईट जी आहे, शारीरिक पात्रता जी आहे ती 165 सेंटीमीटर असली पाहिजे, मुलींसाठी 155 सेंटीमीटर असली पाहिजे. ओके, आता बँड्समनसाठी 10वी पासच लागतं बा, 10वी पास म्हणजे मुलं आता 12वीला आहेत त्यांच्यासाठी बँड्समन नावाच्या जागा निघल्यात बा, बऱ्याच ठिकाणी आहेत, तर त्या ठिकाणी पण तुम्हाला ते करता येईल पहा. मग बँड्समॅनसाठी मुलांसाठी 163 हाईट आहे, मुलींसाठी 152 हाईट आहे, मग या ठिकाणी पण ते बसू शकतात. बँड्समॅनची आपण एक नवीन बॅच सुरू करत आहोत पहा, सोमवारपासून म्हणजे उद्यापासूनच आहे. तर तुम्हाला जर बँड्समॅनची बॅच करायची असेल तर संपर्क करा. आपला नंबर इथं खाली लिंकमध्ये चाललेला आहे बघा, तो 9011 असेल किंवा 952722 असेल किंवा 8669373009 असेल, तर त्याच्यावरती तुम्ही हे करा, कॉल करा आणि विचारा. ही त्यानंतर आरक्षणाबाबतची जी माहिती आहे ती, त्यानंतर परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज करतानाची माहिती, दिनांक, वेळ, हे सगळे सविस्तर सूचना इथे दिलेल्या आहेत. त्या सूचनाही मी ऑनलाईन मधून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. उमेदवारांनी स्वतः काळजीपूर्वक हे वाचून समजून घेतलं पाहिजे, नुसतं आम्ही सांगतोय म्हणून नाही. लक्षात ठेवा, काय करतात उमेदवार बऱ्याच वेळा हे ऑनलाईनचे व्हिडिओ वगैरे बघतायत, शिक्षकांचं एखादं ऐकलेलं असतं ते तसंच सर्वांसाठी लागू होईल असं नाहीये. प्रत्येकाने आपापले डॉक्युमेंट्स, कागदपत्र व्यवस्थित आहेत की नाही आहेत, आपण बसतो की नाही बसतोय खात्री करत जा, स्वतःवर विश्वास ठेवत जा. बाकीच्यांवरती विश्वास टाकता आणि नंतर शेवटी काय होतं, स्वतः बघत नसल्यामुळे परत त्यांना दोष देतात. ते दोष वगैरे सगळे आपलेच असतात, बाकीचे कुणाचे नसतात, एवढे विचारात घ्या. ठीक आहे. त्यानंतर बघा, सामाजिक आरक्षण अनाथांकरताच्या 1% आरक्षित अशा ज्या जागा आहेत त्या विचारात घ्यायची, इथं खातरजमा याच्यामध्ये करायची. शारीरिक चाचणी लेखी परीक्षेमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास उमेदवार जर गैरहजर राहिला तर भरती प्रक्रियेतून त्याला बाद ठरवण्यात येईल, हेही लक्षात ठेवायचं बा. कार्यालयाने एकदा निश्चित केलेल्या दिनांकामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये बदल करता येणार नाही, तोही लक्षात ठेवायचा बा. अर्ज सादर करताना रिक्त पद त्या ठिकाणी तुम्हाला खरंच जागा आहे की नाही आहेत, हा उमेदवार मागास प्रवर्गात असला तर अनरिझर्व म्हणून अर्ज करायचा आहे, खुल्या प्रवर्गात असेल तर कशा पद्धतीने, पदोन्नती वगैरे त्या सगळ्या बाबी नंतरच्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. आता हे संकेतस्थळावरती इथं जाहिरात जी आहे ती कशा पद्धतीने येणार आहे, घटकाचं नाव वगैरे त्यांनी नमूद केले, रिक्त पद नमूद केले, त्याचा नमुना बघा असा आहे. पोलीस शिपाईचे जर ऍड काढायचे तर त्यांनी काय केलेलं आहे, अजासाठी जागा, अजसाठी जागा, विजा अ, त्यानंतर भजब आपली बघा, म्हणजे हे एकूण जागा अज अजा जे आहेत, अनुसूचित जाती ज्या आहेत किंवा अनुसूचित जमाती ज्या आहेत, वीज जे आहेत, भज ब क किंवा ड जे आहेत, इतर OBC मध्ये आहे, SEBC, EWS आहेत, अराखीव आहे. आता EWS चा एक मुद्दा आहे की जो 2-3 दिवसामध्ये तो क्लिअर होऊन तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की बाबा कसं आहे ते काय काय. ओके, मग कपीकृत आरक्षण दिलेलं आहे. कपीकृत आरक्षणामध्ये सर्वसाधारणसाठी ओपनसाठी किती जागा आहे, त्याच्यामध्ये पण महिला किती आहेत, खेळाडू किती आहेत, प्रकल्पग्रस्त किती आहेत, भूकंपग्रस्त मध्ये बसतोय का आपण, माजी सैनिकांमध्ये, अंशकालीन पदवीधरांमध्ये, पोलीस पाल्यामध्ये, गृहरक्षक दल किंवा अनाथांमध्ये. आता या प्रत्येकामध्ये आपण कुठे बसतोय आणि त्याच्यातही हे आता अज असेल तर इथं समजा आपण असं OBC आहे, इतर मागासवर्ग आहे, तर एकूण जागा समजा 100 आहेत असं गृहीत धरलं तर कपीकृत आरक्षणामध्ये सर्वसाधारणला किती आहेत, मुलांना किती आहेत, तर मग 50 आहेत का, महिलांना तिथं किती 25 जागा आहेत का, खेळाडूंना किती 5 जागा आहेत का, प्रकल्पग्रस्त 2 आहेत का, भूकंपग्रस्त 1 आहे का, माजी सैनिक 4 आहेत का, असं काहीतरी असेल, अंशकालीन पदवीधर एखादी असेल, पोलीस पल्ले 2 वगैरे असं, गृहरक्षक दल, बाकीच्या राहिलेल्या ज्या आहेत इतर जागा, अशा पद्धतीने असणार आहे. ते एक लक्षात ठेवायचं बा. इथं बँड्समॅनची पदं दर्शवलेली नाहीत, बँड्समॅनची जी पदं आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणी निघलेली आहेत, तर ती तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की कुठे किती पदं बँड्समॅनची निघलेली आहेत. ओके, आता प्रत्येक ठिकाणी हे जे काय आहे रेकॉर्ड जे आहेत, कोणत्या ठिकाणी कुठली पदं किती निघलेली आहेत ते थोडंसं सविस्तरपणे तुम्हाला सांगेल. कारागृह शिपाईचं पण याच पद्धतीने. त्यानंतर आपले या वर्षीचे रिझल्ट जे आहेत ते खूप टॉप आलेले होते बघा. या वर्षीच्या रिझल्टमध्ये चांगल्या पद्धतीने मुलं आपली भरती झालेली आहेत आणि आताही यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने भरती होतील. त्यामुळे जर आमची बॅच करायची असेल तर बॅचसाठी तुम्ही संपर्क करा. तत्पूर्वी थोडीशी सविस्तर माहिती मी तुम्हाला थोडीशी आणखी देतो का. जी काय आपली पोलीस शिपाईची आहे, तर मुंबई पोलीस जिल्हा पोलीस जे आहेत मुंबई, तर मुंबईसाठी आपल्याला माहिती आहे की जागा किती निघाली मुंबई, तर मुंबईसाठी आपल्याला 2572 जागा आहेत, 2572 जागा आहेत, 2500 सॉरी एक मिनिट, 2572 जागा ज्या आहेत त्या मुंबईसाठी आहेत पहा. मुंबईसाठी 2572 जागा, त्यात वर्गीकरण आहे सगळं. मग त्यानंतर अहमदनगर जिल्हा जो आहे प्रत्येक जिल्हा वाईज आहेत, थोडंसं मग मी डिटेलमध्ये ती PDF या ठिकाणी घेऊनच तुम्हाला दाखवेल, आता त्याच्यावर दाखवत नाही. त्यानंतर चालक, मुंबई चालक साठी जे आहेत 972 917 जागा आहेत पहा, 917 मुंबई चालक पदासाठी. ओके, त्याच्यानंतर SRPF च्या जागा ज्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या जागा आहेत. लोहमार्गाच्या जागा आहेत त्या लक्षात आल्या पाहिजे. कारागृहाच्या जागा आहेत, पुणे कारागृहाला 513 जागा आहेत, नवी मुंबईला 917 जागा आहेत. प्रत्येक जागा बँड्समॅनच्या जागा बघा, छत्रपती संभाजीनगर, सातारा, नांदेड, चंद्रपूर, ठाणे ग्रामीण, अहमदनगर आणि मुंबई जिल्हा एवढ्याच ठिकाणी आहेत. म्हणजे आपण फॉर्म भरताना पण कुठे भरतोय तेही लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये मी स्वतः इथं गणित असेल, त्यानंतर बुद्धिमत्ता असेल आणि GS जो आहे त्याच्यावरती फोकस करेल. फासगे सर आणि आमचे योगेश सर आहेत जे दोघं फिजिकल ट्रेनिंगच्या संदर्भातला पूर्ण भाग उचलणार आहेत. आता भरती निघालेली, साधारणतः फॉर्म भरून घेऊन भरतीला 6 महिने लागतात का 1 वर्ष लागतात हे पण क्लिअर नाही, लक्षात ठेवायचं. हा, तुम्ही परत सगळे म्हणाल की नाही 3 महिन्यामध्ये होणार, त्याच्यामुळे ऍडमिशन करताना सरासरी 6 महिन्याचं ऍडमिशन करा. 3 महिन्याच्या ऍडमिशन वरती काही होणार नाही, 3 महिन्यानंतर तुम्ही जनरल बाहेर पडाल. ओके, तर आम्ही लोक आहोत. त्यानंतर ही बॅच आपली जी आहे ती उद्यापासून एक बॅच चालू होते 4 मार्च पासून. शेड्यूल कसं असणार ते सकाळी तुमचं 6 ते 8:30 पर्यंत मैदान होईल. त्यानंतर आपलं रेसिडेन्शियल पण आहे, 9 ते 10च्या दरम्यान नाश्ता वगैरे सगळं होईल. 10 ते 12ची बॅच आपली पहिली लेखीची होईल. परत 12 ते 2 दुसरं सेशन होणार आहे. 2 ते 3 मध्ये जेवणाचा ब्रेक असेल. 3 ते 7 6 वाजेपर्यंत आपण तुमच्याकडनं अभ्यास करून घेणार आहे. 6 ते 7 1 तास पुन्हा तुमचं मैदान होणार आहे. त्यानंतर परत संध्याकाळी 8 पर्यंत जेवण झालं की 8 ते 11 तुमचं लेखीच्या संदर्भातल्या सगळ्या बाबी करून घेतल्या जातील पहा. ओके, अशा पद्धतीने रॉयल अकॅडमीचे रिझल्ट जे आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने आहेत. आताही शिक्षक भरतीचे बरेचसे रिझल्ट आलेले आहेत.
तुमचा रिझल्ट या सगळ्यांचे रिझल्ट आलेत म्हणून येणार नाही, तर तुमचा रिझल्ट तुम्ही ज्यावेळेस रिझल्ट ओरिएंटेड काम कराल त्याच वेळेस येणार आहे, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यासाठीचं मार्गदर्शनची बॅच आपली सुरू झालेली आहे. या बॅचसाठी तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. तुमचे काही प्रश्न जे आहेत यूट्यूब लाईव्हला तर ते मला पहिले विचारा, म्हणजे मग मी त्याच्यातून तुम्हाला सर्व बाबी क्लिअर करतो. बघा काही प्रश्न आहेत तुमचे, काय प्रश्न आहेत तुमचे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मला. आहेत का काय प्रश्न? ठीक आहे, मग आपण